शासनाच्या जलजागर जलसंधारण स्पर्धेत संस्था गटात अमळनेर तालुक्यातील पिंपळे येथील धरती माता बचत गटाचा जिल्ह्यात द्वितीय क्रमांक आला आहे. तर वैयक्तिक गटात जिल्ह्यात पहिले तिन्ही बक्षिसे अमळनेर तालुक्याने मिळवली आहेत. शासनाने ग्रामीण भागात सिंचन क्षमता वाढविण्यासाठी पाझर तलाव पुनर्भरण, जलतारा, पावसाचे पाणी साठवणे, गाळ काढणे, बंधारा बांधणे याबाबत संस्था गटात आणि वैयक्तिक गटात स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. संस्था गटात जळगाव जिल्ह्यात रावेर तालुक्यातील खिरोदा ग्रामपंचायतीने बंधारा बांधला असून त्यांचा प्रथम क्रमांक आला आहे. तर अमळनेर तालुक्यातील पिंपळे येथील धरती माता बचत गटाचा द्वितीय क्रमांक आला आहे. या बचत गटाने पाणी फाउंडेशनच्या मार्गदर्शनाने ग्रामपंचायत, पंचायत समिती, मारवड विकास मंच यांच्या मदतीने गावात योग्य ती जागा निवडून नाला खोलीकरण, तलाव खोलीकरण, जलतारा खड्डे बनवले. भूस्तर आणि पाण्याचा निचरा चांगला होईल असे उत्कृष्ट काम केले. तर तिसरा क्रमांक केशव स्मृती प्रतिष्ठानला मिळाला आहे. त्यांनी वनराई बंधारा बांधला आहे. त्याचप्रमाणे वैयक्तिक गटात प्रथम क्रमांक अमळनेर तालुक्यातील म्हसले येथील भीमा दौलत शिरसाट यांना मिळाला असून त्यांनी उत्कृष्ट जलतारा व पुनर्भरण खड्डा तयार केला. दुसरा क्रमांक पिंपळे येथील रवींद्र एकनाथ पाटील यांना मिळाला आहे. त्यांनी जलतारा आणि पुनर्भरण खड्डा तयार केला आहे. तर प्रमिलाबाई पुंडलिक पाटील राहणार सडावण यांना वैयक्तिक शेततळे बनवल्याबद्दल तिसरा क्रमांक मिळाला आहे.